नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, CAREER MAKING GUIDANCE YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांचे हार्दिक स्वागत. आज ऑल इंडिया काउन्सिलिंगच्या 15% गव्हर्नमेंट MBBS BDSच्या संपूर्ण भारत देशातील MBBS seats भरण्यासाठी आणि डीम्ड आणि सेंट्रल युनिव्हर्सिटीज, त्याचबरोबर एम्स आणि जिपमरसाठी 100% सीट्स भरणाऱ्या जे काही राऊंड आहे, ज्याला आपण ऑल इंडिया काउन्सिलिंगचा, सेंट्रल काउन्सिलिंगचा, ऑल इंडिया काउन्सिलिंगचा पहिला राऊंड, त्याचबरोबर सर्व चारही राऊंडचं शेड्यूल आज आपण पब्लिश झालेलं आहे आणि त्याच्याबद्दल आज आपण चर्चा करणार आहे. वास्तविक हे जे शेड्यूल आहे ते 14 ऑगस्ट 2024 पासून सुरू होणार आहे. वास्तविक ही सर्व प्रोसेस थोडीशी लांबलेली आहे. कशामुळे लांबलेली आहे? तर आपल्या सर्वांना माहीतच आहे की NMCने किंवा सर्वच देशा लेवलवरती जे जे नवीन कॉलेजेस येऊ घातलेले आहेत त्या सर्व डीम्ड असेल, गव्हर्नमेंट असतील, प्रायव्हेट असतील, हे सर्व NMCवरती अपडेट होणं गरजेचं आहे. आणि जर समजा हे मध्येच कॉलेज आले तर ते सीट्स भरण्यासाठी पाठीमागच्या विद्यार्थ्यांवरती अन्याय होऊ शकतो, ज्याचं सिलेक्शन झालेलं आहे अशा विद्यार्थ्यांना. त्यामुळे NMCने एक नवीन रूल काढलेला आहे की काउन्सिलिंगचं शेड्यूल डिक्लेअर व्हायच्या अगोदर, म्हणजे ज्यावेळेस आपल्याला कोणताही राऊंड डिक्लेअर होतो त्याच्या अगोदर सीट मॅट्रिक्स, म्हणजे हा जो राऊंड आहे तो किती सीट्ससाठी राऊंड लागणार आहे हे आपल्याला सीट मॅट्रिक्स डिक्लेअर करत असते ती ती ॲडमिशन प्रोसेस. तशी MCC all India लेवलवरती MBBS BDSच्या चार राऊंडमधून ही प्रोसेस करणारी एक सेंट्रल लेवलची मेडिकल काउन्सिलिंग कमिटी आहे आणि ही काउन्सिलिंग सुरुवात होत असते. त्यामुळे ह्या सुरुवातीच्या अगोदर NMCवरती सर्व कॉलेजेस अपडेट झाले पाहिजे आणि त्यानंतर सर्व प्रोसेस सुरू व्हायला पाहिजे, अशा प्रकारचा रूल असल्यामुळे तुम्हाला हे जे शेड्यूल आहे ते थोडंसं लांबताना दिसतंय. आज 29 जुलै 2024 दिवशी ऑल इंडिया काउन्सिलिंगचं MCCने एक शेड्यूल डिक्लेअर केलेलं आहे. त्याच्यामध्ये राऊंड 1, राऊंड 2, राऊंड 3 आणि ऑनलाईन स्ट्रे वेकन्सी राऊंड म्हणजे चौथा राऊंड, ह्या सर्व राऊंडचे शेड्यूल डिक्लेअर झालेलं आहे आणि ते जे सुरू होणार आहे ते 14 ऑगस्ट 2024 पासून ते जवळपास 30 ऑक्टोबर 2024 पर्यंत ऑनलाईन स्ट्रे वेकन्सी राऊंड हा चालणार आहे. म्हणजे जवळपास ऑगस्टच्या 14 पासून ते 30 ऑक्टोबरपर्यंत, म्हणजे जवळपास 2.5 महिने हा ऑल इंडियाचा राऊंड चारीच्या चारी राऊंड चालणार आहे. या संदर्भामध्ये पहिला राऊंडचं शेड्यूल जे आहे, शेड्यूल म्हणजे वेळापत्रक आहे, ते मी तुम्हाला आत्ता सांगत आहे. Verification of tentative seat matrix and participating institutes by and NMC म्हणजे काय, तर सीट मॅट्रिक्स जे आहे प्रत्येक कॉलेजचं सीट मॅट्रिक्स डिक्लेअर व्हायला पाहिजे. कोणताही राऊंड ज्यावेळेस होतो, म्हणजे MCCचा ऑल इंडियाचा असेल किंवा स्टेट काउन्सिलिंगचा असेल, तो राऊंड होण्याचा डिक्लेअर होण्याच्या अगोदर अगोदर भरलेले सीट्स वजा करून राहिलेले सीट्स किती आहेत हे सीट मॅट्रिक्स पहिल्यांदा डिक्लेअर होतं आणि त्यानंतर पहिला राऊंड कोणता बी राऊंड सुरू होत असतो. आता पहिल्या राऊंडला च्या अगोदर 2 दिवस 14 ऑगस्ट आणि 16 ऑगस्ट या 2 दिवसामध्ये भारत देशातील सर्व गव्हर्नमेंट आणि गव्हर्नमेंट कॉलेजेसमधल्या 15% MBBS BDSच्या सर्व सीट्स, त्याचबरोबर डीम्ड कॉलेजेस जे आत्ता नवीन येणारे असतील ते किंवा जुने असणाऱ्या सर्व deemed colleges, AIIMS, JIPMER, AMU, BHU आणि AFMC या सर्वांसाठीचा हा राऊंड आहे. ह्याचं सीट मॅट्रिक्स 14 ऑगस्ट आणि 16 ऑगस्ट, 14 ऑगस्ट ते 16 ऑगस्टच्या दरम्यान सर्व सीट मॅट्रिक्स आपल्यासमोर येणार आहे. त्यानंतर पुढचा जो प्रकार आहे तो म्हणजे रजिस्ट्रेशन आणि पेमेंटचा ऑप्शन. रजिस्ट्रेशन म्हणजे आपल्याला MCCच्या वेबसाईटवरती जाऊन आपल्याला ॲप्रोप्रिएट रजिस्ट्रेशन करायचं असतं. ते 14 ऑगस्ट 2024पासून 21 ऑगस्ट 2024च्या जवळपास दुपारी 2 वाजेपर्यंत, दुपारी 12 वाजेपर्यंत, म्हणजे 8 दिवस आपल्याला रजिस्ट्रेशन करण्याची मुदत दिलेली आहे. ह्याच्यामध्ये पेमेंटची सुद्धा फॅसिलिटी आहे, म्हणजे पेमेंट फॅसिलिटीच्या संदर्भात आपण पुढे सगळं डिटेल पाहणारच आहे. परंतु ह्या ऑल इंडिया काउन्सिलिंगमध्ये आपल्याला डीम्डसाठी वेगळं एकच रजिस्ट्रेशनमध्ये डिपॉझिट भरावं लागत असतं. डीम्ड युनिव्हर्सिटीमध्ये ज्यांना चॉईस फिलिंग करण्यासाठी MBBS आणि BDS असू दे, त्यासाठी 2 लाख रुपये डिपॉझिट आणि 5,000 रुपये फीज ही सर्व कॅटेगरीतल्या विद्यार्थ्यांसाठी भरावी लागत असते. 2 लाख रुपये डिपॉझिट हे आपल्याला परत रिफंडेबल मिळत असतं. त्याचबरोबर त्याच ऑल इंडिया काउन्सिलिंगमध्ये जो दुसरा एक भाग असतो ज्याला ऑल इंडिया कोट्यामधील 15% सीट्ससाठी MBBS BDSच्या गव्हर्नमेंट 15% संपूर्ण भारत देशामधल्या सीट्ससाठी, त्याचबरोबर AMU, BHU आणि AFMC आणि एम्स जिपमर या हाय मेरिटच्या कॉलेजमध्ये ॲडमिशन ऑल इंडिया कोट्यामधून घ्यायचं असतं. यासाठी EWS आणि ओपन या कॅटेगरीसाठी 10,000 रुपये डिपॉझिट आणि 1,000 रुपये फीस भरून आपल्याला 11,000 रुपये भरून आपल्याला रजिस्ट्रेशन करता येत असतं. आणि इतर सर्व कॅटेगरी म्हणजे OBC, SC आणि ST या 3 कॅटेगरी जे सेंट्रलमध्ये असतात यांच्यासाठी मात्र आपल्याला 5,000 रुपये डिपॉझिट आणि 500 रुपये भरून आपल्याला याच्यामध्ये एंट्री करायची असते. हे डिपॉझिट भरून किंवा ही फीज पेमेंट करण्याचा जो ऑप्शन आहे तो ऑप्शन 21 तारखेच्या 3 वाजल्यापासून सुरू होणार आहे, हे लक्षात घ्यायचं आहे. Payment facility will be available up to 3 वाजेपर्यंत, 21 तारखेच्या 3 वाजेपर्यंत. म्हणजे आपण 14 तारखेपासून 21 तारखेपर्यंत कधीही फॉर्म भरू शकतो, रजिस्ट्रेशन करू शकतो. त्याचबरोबर पेमेंटचा ऑप्शनसुद्धा देता येऊ शकणार आहे. त्याचबरोबर ह्यासाठी की चॉईस फिलिंग आणि लॉकिंग हा एक टॉपिक असतो. चॉईस फिलिंगमध्ये रजिस्ट्रेशन झालं म्हणजे आपण रजिस्ट्रेशन करणं म्हणजे फॉर्म भरला, डिपॉझिट भरलं आणि पेमेंट भरलं. पेमेंट भरल्यानंतर 16 ऑगस्ट 2024 पासून 20 ऑगस्ट 2024च्या संध्याकाळी 11 वाजून 55 मिनिटापर्यंत आपण चॉईस फिलिंग करायचे, चॉईस फिलिंग, ऑप्शन्स फिलिंग करायचे, आपल्याला प्रेफरन्सेस द्यायचे. MBBS असेल किंवा BDS असेल, ते ऑल इंडिया लेवलवरती कॉलेजची लिस्ट स्वतः बनवायचे आणि ती लिस्ट आपल्याला चॉईसेस म्हणून द्यायचे. त्याला ऑप्शन्स फिलिंग असं म्हणतात किंवा प्रेफरन्सेस असं म्हणतात. प्रोसेस ऑफ सीट अलॉटमेंट 21 आणि 22 ऑगस्टला आणि पहिल्या राऊंडचा रिझल्ट हा 23 ऑगस्ट 2024ला होईल आणि रिपोर्टिंग किंवा जॉईनिंग ज्याला आपण म्हणतो ते 24 ऑगस्ट 2024पासून ते 29 ऑगस्ट 2024पर्यंत जॉईनिंग किंवा रिपोर्टिंग करायचे आपल्याला. Verification of candidates data by institute, sharing of data by NMC म्हणजे MCC, म्हणजे 30 आणि 31 ऑगस्ट 2024ला ज्या ज्या विद्यार्थ्यांनी जॉईन केलेलं आहे आणि जॉईन केलेलं नाही, हा डाटा 2 दिवसात MCCला आपल्याला द्यायचा आहे. ते इन्स्टिट्यूट्सनी, म्हणजे ज्या ज्या इन्स्टिट्यूटमध्ये पहिल्या राऊंडमध्ये रिपोर्टिंग केलेलं आहे ते रिपोर्टिंग केलेला डाटा आणि नॉन रिपोर्टेड जे सीट वेकंट राहणार आहेत ह्यासाठी 2 दिवस त्यांना 30 ऑगस्ट आणि 31 ऑगस्टला दिलेला आहे. त्यानंतर पुढचा जो ऑप्शन अवेलेबल आहे ते म्हणजे सेकंड राऊंड. सेकंड राऊंडमध्ये 3 दिवस गॅप ठेवला आहे. 4 सप्टेंबर 2024पासून ते 5 सप्टेंबर 2024ला या 2 दिवसामध्ये आपल्याला सीट मॅट्रिक्स येणार आहे. म्हणजे सेकंड राऊंडचं जे शिल्लक राहिलेले सीट्स आहेत ना, त्याचं सीट मॅट्रिक्स आपल्याला इकडे याच्यामध्ये येणार आहे. त्याच्यासाठी रजिस्ट्रेशन आणि पेमेंटचा ऑप्शन जो आहे तो 5 सप्टेंबरपासून ते 10 सप्टेंबर हे 6 दिवसामध्ये आहे. तो दुपारी 2 वाजेपर्यंत आहे आणि पेमेंटचा ऑप्शन मात्र 10 सप्टेंबरच्या 3 वाजेपर्यंत आपल्याला अवेलेबल आहे. परंतु ह्यासाठी दुसऱ्या राऊंडमध्ये सुद्धा ऑल इंडिया कोट्यामध्ये रजिस्ट्रेशन आणि पेमेंट करता येऊ शकतं. आपल्या सर्वांना एक सांगत आहे की महत्त्वाचा टॉपिक, ऑल इंडिया कोट्यामध्ये पहिल्या राऊंडला पण फ्रेश एंट्री करता येते, सेकंड राऊंडला पण फ्रेश एंट्री करता येते आणि थर्ड राऊंडला सुद्धा फ्रेश एंट्री करता येऊ शकते. म्हणजे पहिल्या राऊंडलाच आपण रजिस्ट्रेशन करावं असं काही नाही, आपल्याला दुसऱ्या राऊंडमध्ये सुद्धा फ्रेश एंट्री करता येऊ शकणार आहे. चॉईस फिलिंग आणि लॉकिंग सेकंड राऊंडची जी आहे ती 6 सप्टेंबर 2024पासून 10 सप्टेंबर 2024पर्यंत संध्याकाळी 11 वाजून 55 मिनिटापर्यंत आहे आणि लॉकिंग मात्र शेवटच्या दिवशी असते. आपल्याला 6 सप्टेंबरला आपल्याला लॉकिंग करायचं आहे हे लक्षात ठेवायचं आहे. म्हणजे हे जे लॉकिंग जे आहे ते <clears throat> 6 September 2024 up to choice filling केल्यानंतर चॉईस लॉकिंग पण करणं गरजेचं असतंय, परंतु ऑल इंडिया कोट्यामध्ये चॉईस लॉक करण्याची आवश्यकता नाही. ऑटो लॉकसुद्धा करण्याची, आपोआप ऑटो लॉकसुद्धा होत असतं. बऱ्याच वेळा आपण फॉर्म भरतो, रजिस्ट्रेशन करतो, फी पेमेंट भरलं आणि ऑप्शन्स भरल्यानंतर आपोआप लॉक होणारी सिस्टम शेवटच्या 3 तासामध्ये असते. म्हणजे शेवटच्या दिवशी आपल्याला ऑटो लॉक होणारी सिस्टम असते किंवा आपण जाऊन लॉकसुद्धा करता येऊ शकतं. प्रोसेस ऑफ सीट अलॉटमेंट जे आहे ते 11 आणि 12 सप्टेंबरला आहे आणि रिझल्ट जो आहे तो 13, म्हणजे दुसऱ्या राऊंडचा रिझल्ट आपल्याला 13 सप्टेंबर 2024ला आहे. रिपोर्टिंग आपल्याला 14पासून ते 20 सप्टेंबर या 7 दिवसामध्ये रिपोर्टिंग किंवा कॉलेजवरती जॉईनिंग करायचं आहे. आणि परत मी तुम्हाला सांगितलं की दुसऱ्या राऊंडमध्ये जे जे सीट्स भरलेले आहेत किंवा नाही भरलेले हे सर्व इन्स्टिट्यूटला, म्हणजे जे काही इन्स्टिट्यूट आहेत, म्हणजे ज्या काही कॉलेजेस आहेत ते कॉलेजेसना MCCला रिपोर्टिंग 21 आणि 22 सप्टेंबर 2024ला या 2 दिवसामध्ये रिपोर्टिंग करायचं आहे. त्यानंतर लगेच 25 तारखेला आपल्याला सीट मॅट्रिक्स येणार आहे. 25 पासून 26 पाचेपर्यंत तिसऱ्या राऊंडसाठीचं सीट मॅट्रिक्स मी तुम्हाला सांगितलेलं आहे की बाबा प्रत्येक राऊंड डिक्लेअर व्हायच्या अगोदर हा जो राऊंड आहे तो कोणत्या आणि किती सीटसाठी करण्यात आलेला आहे हे पाहिलं जातं अगोदर. त्यासाठी ते सीट मॅट्रिक्स आपल्याला डिक्लेअर करावं लागतं त्या ऑथोराइज्ड सिस्टमला. ते MCC third राऊंडला जे सीट मॅट्रिक्स आहे ते डिक्लेअर करेल. परत मी सांगितलं तुम्हाला की थर्ड राऊंडला सुद्धा परत रजिस्ट्रेशन आपल्याला करता येणार आहे. 26 सप्टेंबर 2024 पासून 2 ऑक्टोबर 2024च्या दुपारी 12 वाजेपर्यंत आपल्याला परत रजिस्ट्रेशनसुद्धा थर्ड राऊंडमध्ये करता येते. म्हणजे पहिल्या 2 राऊंडमध्ये रजिस्ट्रेशन न करतासुद्धा आपल्याला तिसऱ्या राऊंडमध्ये सुद्धा रजिस्ट्रेशन करता येते. पेमेंटची फॅसिलिटीसुद्धा अवेलेबल दुपारी त्याच दिवशी म्हणजे कोणत्या 2 ऑक्टोबर 2024च्या दुपारी 3 वाजेपर्यंत पेमेंट भरलं तरी चालू शकणार आहे. त्यानंतर चॉईस फिलिंग आणि लॉकिंग 27 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबर 2024च्या 11 वाजून 55 मिनिटापर्यंत संध्याकाळीपर्यंत आहे. लॉकिंगची सिस्टम मात्र शेवटच्या दिवशी 4 PM पासून 2 ऑक्टोबरपर्यंत, 2 ऑक्टोबरच्या संध्याकाळी 11 वाजून 50 मिनिटापर्यंत आपल्याला चॉईस लॉकिंग करायचं आहे. प्रोसेस ऑफ अलॉटमेंट तुम्हाला 3 आणि 4 ऑक्टोबरला आणि रिझल्ट आपल्याला जो थर्ड राऊंडचा आहे तो 5 ऑक्टोबर 2024ला लागणार आहे. रिपोर्टिंग म्हणजे ज्याला आपण जॉईनिंग म्हणतो, इन्स्टिट्यूट जॉईनिंग किंवा कॉलेज जॉईनिंग किंवा ॲडमिशन प्रत्यक्ष प्रक्रिया 6 ऑक्टोबर 2024 पासून 12 ऑक्टोबरपर्यंत आहे. आणि नंतर मी सांगितलं की बाबा तिसऱ्या राऊंडमध्ये शिल्लक राहिलेले सीटचं verification of joined candidates data by institutes to MCC, MCCला हा डाटा 13 आणि 15 ऑक्टोबरला दिला जात आहे. 15 ऑक्टोबरला दिल्यानंतर लगेच 16 ऑक्टोबरला online stray vacancy round declare होणार आहे. या दिवशी एकच दिवस आहे. स्ट्रे वेकन्सी राऊंडला आपण चौथा राऊंड असं म्हणतो. याच्यामध्ये आपल्याला रजिस्ट्रेशन याच्यामध्ये सुद्धा दिलेलं आहे. समजा म्हणजे ऑनलाईन स्ट्रे वेकन्सी राऊंडला सुद्धा रजिस्ट्रेशन दिलेलं आहे मित्रांनो. म्हणजे आपल्याला चौथ्यासुद्धा राऊंडमध्ये यावर्षी नियमामध्ये थोडा बदल झालेला आहे की बहुतेक बहुतेक म्हणण्यापेक्षा 100% ऑनलाईन रजिस्ट्रेशन आणि पेमेंटचा ऑप्शनसुद्धा ऑनलाईन स्ट्रे वेकन्सीला ठेवलेला आहे. म्हणजे आपल्याला चौथ्या राऊंडलासुद्धा फ्रेश रजिस्ट्रेशन करता येणार आहे. 16 ऑक्टोबर 2024 टू 20 ऑक्टोबर 2024 दुपारी 12 वाजेपर्यंत आपल्याला रजिस्ट्रेशन करायचं आहे 20 ऑक्टोबरच्या सर्वात शेवटचा, लक्षात ठेवा. पेमेंटचा ऑप्शन मात्र दुपारी 20 ऑक्टोबरच्या 3 वाजेपर्यंत आहे. पण पेमेंट ऑप्शनला आपण उशिरा थांबायची काही गरज नाही, रजिस्ट्रेशन करायचं आणि पेमेंट करून टाकायचं. चॉईस फिलिंग आणि लॉकिंगचा 17 ते 20 ऑक्टोबर 2024च्या संध्याकाळी 11 वाजून 55 मिनिटापर्यंत आहे. आणि शेवटच्या दिवशीचा म्हणजेच 20 ऑक्टोबरच्या दुपारी 4 वाजल्यापासून संध्याकाळी 11 वाजून 55 मिनिटापर्यंत चॉईस लॉक करायचे आहेत. चॉईस लॉक नाही केले तरी चालतात, ऑटो लॉक होत आहे, परंतु लॉकिंगची सिस्टम मात्र ह्याच्यामध्ये दिलेली आहे. प्रोसेस ऑफ सीट अलॉटमेंट 21 आणि 22 ऑक्टोबर आणि रिझल्ट शेवटचा जो फायनल आहे ऑनलाईन स्ट्रे वेकन्सी राऊंडचा तो 23 ऑक्टोबर 2024ला आहे. आणि रिपोर्टिंगसाठी या ठिकाणी फक्त 7 दिवस मिळालेले आहेत. या रिपोर्टिंगला 24 ऑक्टोबर ते 30 ऑक्टोबर 2024ला आपला रिझल्ट लागणार आहे. सॉरी, रिपोर्टिंगचा दिवस आहे 24 ऑक्टोबरपासून ते 30 ऑक्टोबर 2024च्या संध्याकाळपर्यंत आपल्याला 100% संपूर्ण प्रोसेस ऑल इंडियाची संपलेली असणार आहे. यामध्ये आपल्याला नवीन बदल असा दिसतोय की ऑनलाईन स्ट्रे वेकन्सी राऊंडला सुद्धा रजिस्ट्रेशन आपल्याला दिलेलं आहे. पहिल्या राऊंडला, दुसऱ्या राऊंडला, त्याचबरोबर तिसऱ्या आणि चौथ्या राऊंडला सुद्धा रजिस्ट्रेशन दिलेलं आहे. एकंदरीत ही सर्व प्रोसेस 14 ऑगस्ट 2024 पासून 30 ऑक्टोबर 2024 पर्यंत चालणार आहे. प्रत्येक राऊंडला एंट्री आपल्याला करता येणार आहे डिपॉझिट भरून आणि रजिस्ट्रेशन करून. त्याच्या राऊंडच्या संदर्भातले नियम मी डिटेल तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आपल्याला अपग्रेडेशन कसं करता येणार आहे, आपल्याला ह्याच्यामध्ये एंट्री कशी करता येणार आहे, त्याचबरोबर या राऊंडमध्ये कुणी भाग घ्यायला पाहिजे, या सर्व इत्थंभूत गोष्टी मी तुम्हाला इथून पुढचे प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. एकंदरीत ऑल इंडियाचा जो राऊंड आहे तो फक्त MBBS BDSचा आहे. जो BMSचा जो आहे तो मात्र BMS, BUMS आणि BHMSचा ऑल इंडियाचा डीम्ड कॉलेज, त्याचबरोबर गव्हर्नमेंट कॉलेजचा जो ऑल इंडियाचा राऊंड आहे तो AASCCC AYUSH admission central counselling committee करत असते. तो ह्याच्यामध्ये डिक्लेअर नाही, फक्त MCC, MBBS, BDSचा करत असते. ती कमिटी वेगळी आहे, ती परत कधी चालू होणार आहे तर आपल्या महाराष्ट्राच्या किंवा संपूर्ण भारत देशातल्या आयुष कोर्सेसचा प्रोसेस होण्याच्या अगोदर तो राऊंड लागत असतो. आता आपल्याला एवढंच लक्षात ठेवायचं आहे मित्रांनो, काही कन्फ्युजनमध्ये जाऊ नका. आपल्याला 14 तारखेपासून रजिस्ट्रेशन करायचे आहे, त्याच्यासाठी तुम्ही पेमेंटच्या ऑप्शन्सच्या तयारी ठेवा. त्याचबरोबर आपल्या सर्वांकडे आपला मोबाईल आहे ना, त्या मोबाईलमध्ये आपलं जे अकाउंट आहे ना, त्या अकाउंटमधून डिपॉझिट भरण्याची सुविधा जी आहे ती आपल्याला करायची असते. त्यामुळं 11,000पेक्षा जास्त लिमिट असलं पाहिजे किंवा डीम्ड ज्याचं रजिस्ट्रेशन करायचं आहे त्याला मात्र ऑनलाईन बँकिंगचा ऑप्शन 2,05,000पेक्षा जास्त असला पाहिजे. ही प्रोसेस तुम्ही करून घ्या बँकेकडून, म्हणजे तुम्हाला अडचण येणार नाही. हे डिपॉझिट जर समजा आपण एखाद्या दुसऱ्या माणसाच्या अकाउंटवरून भरलं तर मात्र ऐन वेळेस परत डिपॉझिट जे रिफंड येणार असतं ते रिफंड एक 3-4 महिन्यांनी येतं. त्यावेळेस मात्र संपूर्ण प्रोसेस संपल्यानंतर 1.5 ते 2 महिन्यांनी येते. म्हणजे ऑक्टोबरमध्ये संपल्यानंतर नोव्हेंबर डिसेंबरच्या महिन्यामध्ये जे डिपॉझिट येत असतं ते त्याच अकाउंटवर परत येत असतं. त्यामुळं तुमच्या स्वतःच्या अकाउंटवरून डिपॉझिटची रक्कम भरावी असं माझं म्हणणं आहे. कदाचित जर समजा एखाद्या दुसऱ्या व्यक्तीकडून घेतलं तर तुम्हाला प्रत्येक वेळी त्याला विचारावं लागणार आहे. खूप काही रूलमध्ये चेंज होणार आहेत. कदाचित ह्या सर्व प्रोसेस कशा होणार आहेत ते तुम्हाला मी अगदी सुंदररित्या MCCचं जे डाउनलोड आपलं जे डाउनलोड होणारं जे पुढे इन्फॉर्मेशन ब्रोशर आहे ते मी डिटेल तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. तुम्हाला कसल्याही प्रकारची अडचण येऊ देणार नाही. यासाठी म्हणून आपण सर्वांनी आपला हा चॅनल आहे तो चॅनल सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल आयकॉन दाबा. एवढंच या निमित्तानं सांगून आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांना काउन्सिलिंगचा प्रोसेसमधला हा जो मार्ग आहे तो अगदी सुंदर रीतीने पार पडावा यासाठी आमच्या टीम करिअर मेकिंग गायडन्सतर्फे हार्दिक शुभेच्छा देऊन आजचा हा व्हिडिओ संपूया. जय.